बाप्पाच्या आगमनासाठी अवघे 2 दिवस उरले आहेत. आरास करण्यासाठी विविध सजावट साहित्यासह विद्युत आणि कागदी फुलांच्या माळांना अधिक मागणी आहे. दादर मार्केट परिसरामध्ये साहित्य खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. बाप्पाच्या आगमनासाठी आता हे शेवटचे काही तास उरलेले आहेत, त्यामुळे आता बाजारपेठांमध्ये लगबग दिसून येते. मूर्तिकारांनी देखील आता सर्व मूर्त्यांवरती अखेरचा हात फिरवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. बाजार हा आपण पाहतो आहोत सजावटीच्या विविध वस्तूंनी फुलून गेलेला आहे. दरम्यान दादर मार्केट इथून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी डॅरेल मिरांडा यांनी, पाहूया.
बाप्पाच्या आगमनासाठी अवघे 2 दिवस उरले आहेत. मी सध्या आहे मुंबईच्या दादर मार्केट परिसरात आणि आपण पाहू शकतात मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी आहे. आरास करण्यासाठी विविध सजावट साहित्यासह विद्युत आणि कागदी फुलांच्या माळांना अधिक मागणी आहे. चीनी बनावटीचे साहित्य घेण्याऐवजी भारतीय बनावटीच्या वस्तूंना ग्राहकांनी अधिक पसंती दिली आहे. दादर मार्केट परिसरात आपण पाहू शकतात साहित्य खरेदीसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. भारतीय बनावटीच्या वस्तू चीनी वस्तूंच्या तुलनेत महाग असतानाही त्यालाच अधिक पसंती नागरिकांनी दिली आहे. चीनी बनावटीच्या वस्तू घेण्यास नागरिकांनी जो आहे तो नकार दिलेला आहे. सध्या दादर मार्केट परिसरात आपण पाहू शकतात मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी जी आहे ते खरेदीसाठी केलेली आहे. अवघे 2 दिवसात बाप्पांचे आगमन होणार आहे आणि दुसरीकडे आपण पाहिलं तर चीनी बनावटीच्या वस्तूंना नागरिकांनी जे आहे तो नकार दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललितसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.
दरम्यान चीनी बनावटीचं साहित्य घेण्याऐवजी भारतीय बनावटीच्या वस्तूंना ग्राहकांनी अधिक पसंती दिलेली आहे. या सगळ्या संदर्भात आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न केलाय.
भारतीय ज्या वस्तू आहेत ह्या टिकाऊ आहेत आणि पारंपरिक पद्धतीतले असल्यामुळे आणि टिकाऊ आहे, जास्त दिवस टिकतात. आणि ज्या बाजारात येणाऱ्या चायनीज आहेत, चायनीज वस्तू आहेत त्या यूज अँड थ्रो अशा पद्धतीच्या असल्यामुळे लोक जास्त करून भारतीय पद्धतीची ज्या वस्तू आहेत त्यांनाच जास्त पसंती देतात.
दादर मार्केटमध्ये आलोय खरेदी करण्यासाठी आणि इथे बहुतेक जे आपल्या घरामध्ये गणेशोत्सव गणपती घेऊन येतात, खूप गर्दी आहे, खूप क्राऊड आहे आणि चायनाच्या ज्या वस्तू आहेत त्याच्यावर त्यांनी बहिष्कारच जवळजवळ टाकल्यासारखं आहे आणि जे घरगुती मखर बनवतात आहे त्यांना मागणी जास्त आहे.